फायर अलार्म सिस्टीममध्ये फाल्स फायर अलार्म वाजला. ईव्हीएम कागदपत्र ठेवलेल्या दोन्ही स्ट्राँगरूम सुरक्षित, कडेकोट बंदोबस्त तैनात. SANGLI जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी. SANGLI लोकसभा मतदारसंघासाठी झालेली मतदानाची ईव्हीएम मशीन आणि निवडणूक कागदपत्रे वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशन मिरज येथे दोन प्रकारच्या स्वतंत्र स्ट्राँगरूम तयार करून ठेवलेल्या आहेत. ईव्हीएम आणि कागदपत्र ठेवलेल्या दोन्ही स्ट्राँगरूम सुरक्षित असून त्या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त तैनात असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितलं की मतदान यंत्रे ठेवलेली स्ट्राँगरूम आणि निवडणूक कागदपत्रे ठेवलेली स्ट्राँगरूम या प्रत्येक स्ट्राँग रूमला दोन्ही ठिकाणी फायर अलार्म यंत्रणा बसवण्यात आलेली आहे. एका गोदामाच्या आतील बाजूस आणि दुसरी गोदामाच्या बाहेरील भिंतीवर स्थापित केलेली असून आज पहाटे चारच्या दरम्यान निवडणूक कागदपत्र ठेवलेल्या स्ट्राँग रूम बाहेरील भिंतीवरचा अल फायर अलार्म यंत्रणेमध्ये फॉल्स अलार्म झाल्याचं निदर्शनास आलं. याबाबत अधिक माहिती देताना जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितलं की काल मध्यरात्री वादळी वाऱ्यासह झालेल्या अवेळी पावसामुळे फायर अलार्मचे पॅस कंट्रोल पॅनल जो की पत्र्याच्या पेटीमध्ये सुरक्षित ठेवलेला होता त्यामध्ये पावसाच्या पाण्याचे थेंब वाऱ्यामुळे गेल्याने फॉल्स अलार्म वाजत असल्याचं निदर्शनास आलं होतं. स्ट्रॉंग रूमच्या ठिकाणी नियुक्त असलेल्या फायर स्टाफ यांनी त्या ठिकाणी तात्काळ भेटी देऊन दिली असता फायर अलार्म सिस्टीममध्ये फॉल्स फायर अलार्म वाजल्याचं दिसून येत आलं. सदर अलार्म हा आगीमुळे नसून वादळी पावसाच्या पाण्याचे थेंब गेल्यामुळे वाजत होता, म्हणून तो बंद करण्यात आला. आता त्यामुळे स्ट्रॉंग रूम ठिकाणी भेट देण्यासाठी सर्व उमेदवारांना संपर्क करण्यात आला. त्यानुसार आज सकाळी उमेदवार श्रीमती सुवर्णा गायकवाड, नानासाहेब बंडगर आणि उमेदवार सर्वश्री संदीप पाटील, गजानन साळुंखे, आनंद राजपूत, दत्तात्रय पाटील तसेच निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, फायर ऑफिसर, सार्वजनिक बांधकाम विभाग, विद्युत विभाग यांनी भेट देऊन सकाळी पाहणी केली. यावेळी भिंतीवरील फायर अलार्म यंत्रणेमध्ये पावसाच्या वाऱ्याने बिघाड झाल्याचं दिसून आलं. या ठिकाणी आग सदृश कोणतीही परिस्थिती निदर्शनास आलेली नाही. निवडणूक कागदपत्र असलेल्या स्ट्रॉंग रूम दरम्यान असलेली फायर अलार्म यंत्रणा व्यवस्थित कार्यरत असल्याचे उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींना दाखवण्यात आली. यावर उपस्थित सर्वांनी समाधान व्यक्त केलेलं असून उपस्थित उमेदवार आणि प्रतिनिधी यांच्या समक्ष झालेल्या सविस्तर चर्चेदरम्यान स्ट्रॉंग रूम उघडण्याची आवश्यकता नाही असं सर्वानुमते ठरलं आहे. अवेळी पावसापासूनच्या सुरक्षिततेच्या अतिरिक्त उपाययोजनेबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग, विद्युत विभाग, अग्निशमन विभाग यांना सूचना देण्यात आले. त्याबरोबरच C R P F, S R P F आणि SANGLI जिल्हा पोलीस यांचा पुरेसा बंदोबस्त तैनात असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.